कोल्हार येथील प्रवरा नदी पुलावर वाहतूक ठप्प झाली असता प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी रस्त्यावर उतरून वाहतूक सुरळीत केली. नगर मनमाड महामार्गावर नेहमीच वाहतूक ठप्प होत असल्याने प्रवासी वर्गातून संताप व्यक्त होत आहे. शनिवारी नगर मनमाड मार्गावर शिर्डी व शिंगणापूर दर्शनासाठी आलेल्या भाविकांची मोठी वर्दळ पाहावयास मिळाली. त्यातच कोल्हार येथील प्रवरा नदी पुलालगत एक ट्रक नादुरुस्त झाल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. याचवेळी प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे जात असताना वाहतूक सुरळीत करण्यासाठी त्यांनी स्वतः गाडीच्या खाली उतरून आपल्या सहकारी कर्मचाऱ्यांच्या मदतीने ठप्प झालेली वाहतूक सुरळीत केली. तरी यावेळी रस्त्याच्या विरुद्ध दिशेने वाहने चालवणारे वाहनचालक, काळ्या रंगाच्या काचा असलेल्या वाहन चालकांना पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांनी समज दिली. तर काही वाहनांच्या खाडे यांनी स्वतः काळ्या रंगाच्या फिल्म काढून टाकल्या. प्रतिनिधी निखिल भोसले, राहुरी.